विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन भारतातील आरक्षण संपवण्याबाबत आक्षेपार्ह भाष्य केल्याने पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने खासदार राहुल गांधी यांचा निषेध करून त्यांच्या प्रतिमेत जोडे मारो आंदोलन केले यावेळी शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख विशाल किर्डे जिल्हाध्यक्ष माधव कदम प्रकाश कराळे अंकित कदम यांसह आदी पदाधिकारी उपस्थित होते राहुल गांधी यांनी जे विदेशात जाऊन जे वक्तव्य केलं की आरक्षण रद्द करण्याच्या बाबतीमध्ये त्याचा निषेध म्हणून आज परभणी जिल्ह्यातर्फे शिवसेनेच्या वतीने त्यांना जोडो मारो मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे आपल्याला माहीत आहे की राहुल गांधींनी बाहेर देशात जाऊन आपल्या इला, इला इला इलाम उमेर यांची भेट घेतली आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की ही जी महिला आहे अमेरिकेची ती भारताच्या आपल्या देशाच्या विरोधात राहते आणि मला असं वाटतं की राहुल गांधींनी तिची भेट घेतल्यानंतरच हे वक्तव्य केलेले आहे आणि राहुल गांधी असं वाटते की आपल्या राहुल गांधींचं प्रेम आपल्या देशावर नसून ते पाकिस्तानावर आहे तर आम्ही शिवसेनेच्या तर्फे राहुल गांधींना सांगू इच्छितो की आपल्याला जर आम्हाला इथं आपल्या देशात राहून भारतात राहून जर संविधानाला आणि आरक्षणाला विरोध करायचा असेल तर आपण पाकिस्तानात जाऊन राहावं आणि त्या उमरबाईसोबत जाऊन राहावं आणि यामुळं आम्ही सर्वजण इथे परभणी जिल्ह्यातर्फे शिवसेनेच्या वतीनं पूर्णा तालुक्यामध्ये त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही इथे जमले आहोत पुढची काय आता राहुल गांधींनी जर आपली ही वक्तव्य जर अशी आरक्षणाच्या बाबतीतली नाही सामोवली तर याच्यापेक्षा जोरदार आंदोलन आम्ही महाराष्ट्रामध्ये आदरणीय एकनाथजी साहेबांच्या नेतृत्वाला करणार आहोत हो ना हे नेहमीच आहे राहुल गांधी जे आहेत त्यांचं जे मूळ पाया जो होता आरक्षणाला सपोर्ट करण्याचा त्याच्यापासून ते भरकटलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत गेल्यापासून राहुल गांधीचे वेगळे वेग हे येतात वक्तव्य येतात त्यांनी म्हणजे एवढं जे मागासलेला समाज आहे त्या मागासलेल्या समाजाला अत्यंत गरज आहे आरक्षणाची आणि यांना काही ए सीमध्ये राहणारे लोक आहेत यांना आरक्षणाची गरज नाही यांना गरिबीची ग माहिती नाही म्हणून त्यांना आरक्षण आता नको आहे कारण ते आता मोठे झाले म्हणून या ठिकाणावर असणारं एक गोरगरिबाचा हक्काचं आरक्षण असणारं राहुल गांधीनं सोडण्याचा विचार केलेला आहे किंवा त्याला विरोध करण्याचा विचार केलेला आहे म्हणून आम्ही या ठिकाणावर साहेबांनी आम्हाला सांगितलं की बाबा शिंदे साहेबांनी या ठिकाणावर आपल्याला आरक्षणाला सपोर्ट करायचा आहे आपण त्या ठिकाणावर असणार सगळं जे दोन दिन दुबळे आहेत त्या दिन दुबळ्यासाठी आपल्याला परि परिक्रमा करायची आहे म्हणून या ठिकाणावर आम्ही त्यांच्या आदेशानं आंदोलन करत राहत राहुल राहुल गांधीच्या रा। विरोधामध्ये